आहे का?
सचिव साहेब, सचिव MD साहेब, आम्हाला तुमच्या कारभारावर विश्वास आहे. 3200 रुपये बाजारभाव दिला, आम्हाला 3500 पाहिजे होता, पण हरकत नाही. चेअरमन साहेब, पुढच्या वेळेस काळजी घ्या.
धन्यवाद.
विषय पत्रिकेवर सगळे विषय मंजूर.
धन्यवाद.
1 ते 12, 1 ते
तुमचं चाललं नाही तर जमणार नाही.
अहो, तुमच्यापेक्षा आम्हीच सांगतोय सगळे विषय मांडायचे.
विषय
आम्ही असं कसं सोडू? आम्हाला पण लिहून घ्यायचे ना.
ताई, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण कारखान्याचे सभासद बोलतायत.
कुठले कुठले विषय झाले? हो, आवाज, अरे आवाज कमी कर ना ते माईकचा. माईकचा आवाज.
विषय क्रमांक 1 वाचून दाखवलाय, मंजूर. विषय क्रमांक 2, विषय क्रमांक 2, दिनांक 31/3/2024 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाच्या संस्थेच्या कामकाजाविषयी मान्य संचालक मंडळाने सादर केलेल्या अहवालाची नोंद घेणे. विषय क्रमांक 3, संस्थेची दिनांक 31/3/24 अखेरची सन 2023-24ची मान्य संचालक मंडळाने मंजूर केलेली जमा खर्च पत्रके, ताळेबंद व नफा तोटा पत्रके स्वीकारणे. विषय क्रमांक 3, वैधानिक लेखापरीक्षक यांच्याकडून दिनांक 1/4/23 ते 31/3/24 अखेर संपलेल्या वार्षिक वर्षाचा आलेला ऑडिट मेमो वाचून नोंद घेणे. विषय क्रमांक 5, 24-25 या वर्षासाठी मान्य संचालक मंडळाने सादर केलेला महसुली व भांडवली अंदाजपत्रकाची नोंद घेणे. विषय क्रमांक 6, 2024-25 या वर्षासाठी इंटरनल ऑडिटर नेमणे व त्यांचा मेहनताना ठरवण्याबाबत विचार करणे. सन 24-25 या वर्षासाठी कारखान्याचे लेखापरीक्षण करण्याकरता शासनमान्य लेखापरीक्षकांच्या नामतालिकेतून विविध लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व शासनाच्या निर्णयाच्या आधी नेमणूक लेखापरीक्षक संस्था ठरवणे.
धन्यवाद.
दिनांक 1/4/24, विषय क्रमांक 8, दिनांक 1/4/24 ते दिनांक 31/3/25 या सालासाठी इन्कम टॅक्स सल्लागार, GST सल्लागार, कायदेविषयक सल्लागारांची नेमणूक करणे व त्यांचा मेहनताना ठरवण्याबाबत विचार करणे. विषय क्रमांक 9, सन 2023-24 वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे. विषय क्रमांक 10, 22-23 या सालातील ऑडिट दोष दुरुस्ती अहवालास मान्यता देणे. विषय क्रमांक 11, अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी अनुपस्थित असलेल्या रजा क्षमापित करण्याबाबत विचार करणे. विषय क्रमांक 12, कारखान्यातील स्क्रॅप मटेरियलची ई ऑक्शनने केलेल्या विक्रीस मान्यता देणे. आणि 13 नंबर, अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने ऐन वेळेला विषयांचा विचार करणे.
एक मिनिट, एक मिनिट, कोणी बोलू नका. प्रत्येकाला इथं बोलायला वेळ दिला जाणार आहे. कुणी इथून हालायचं नाही, मी पण हालणार नाही, आमचे संचालक पण हालणार नाही. कोणाला काय प्रश्न विचारायचे असेल तर एकाने शांततेने प्रश्न विचारा. जरी लोक गेलेले असले तरी आम्ही इथं बसून राहणार आहे. फक्त काय उगाचच आरडाओरडा करू नका, शांततेने विचारा, शांततेने सगळ्यांना उत्तर दिली जाते. एकेकाने एक एकाने हळूहळू प्रश्न विचारले. माईक चालू कर लेफ्ट साईडचा.